महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेमध्ये शेतकऱ्यांची मतं मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं. सत्तेवर आलं की आम्ही सातबारा कोरा करू आणि शेतकऱ्यांच्या मागे उभं राहू असं आश्वासन देत ते महाराष्ट्रभर फिरलेले होते. त्यांच्या जोडीला सध्या दोन जे उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, यांचे पक्ष सुद्धा या निवडणुकीच्या प्रचारात त्यांच्याबरोबर सामील होते, फिरत होते आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ते करतील अशा प्रकारचं वातावरण सबंध महाराष्ट्रामध्ये त्या निमित्तानं तयार करत होते. अजितदादा पवार साहेबांनी त्यावेळी गुलाबी वादळ महाराष्ट्रामध्ये आणलेलं होतं आणि गुलाबी वादळाच्या सर्वत्र सभा घेत आम्ही शेतकरी आणि लाडक्या बहिणींच्या मागे कसे उभे आहोत हे सांगत त्यांनी शेतकऱ्यांची मतं मागितलेली होती. एकनाथ शिंदे साहेब त्यावेळी ते मुख्यमंत्री होते आणि आपल्याच नेतृत्वाखाली या निवडणुका होत असल्यामुळे आणि आपण शब्दाला पक्के असल्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल जनतेने आणि शेतकऱ्यानं बिलकुल निश्चिंत राहावं अशा प्रकारचा सबंधपणाने महाराष्ट्रात प्रचार करत शेतकऱ्यांची मतं ते मागत होते. आज ज्यावेळी हे तीनही लोक सत्तेवर आलेले आहेत त्यापैकी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब आज उपमुख्यमंत्री आहेत, त्यावेळी मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबत सबंधपणाने घुमजावची भूमिका या तिघांनीही घेतलेली आहे. काय म्हणाले अजित पवार साहेब? ते म्हणाले की आता राज्याची परिस्थिती शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची नाही आणि म्हणून त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये एक प्रकारे धमकावण्याच्या सुरामध्ये ते म्हणाले की या वर्षी आणि पुढच्या वर्षी कर्जमाफी होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी गुमान जाऊन आपलं कर्ज मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर भरून टाकावं. हे ते कधी बोलतायत? ज्यावेळी मार्च एंडला चार दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत त्यावेळी ते म्हणतायत की आता आम्ही दिलेला शब्द पाळणार नाही आहोत, कर्जमाफी होणार नाही, जा आणि कर्ज भरा. अजित पवार साहेब, शेतकऱ्यांच्या घरामध्ये पैशाच्या थप्प्या आम्ही अजून आणून ठेवलेल्या आहेत आणि फक्त आता नेऊन भरायच्या आहेत, अशी काही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची परिस्थिती तुमच्या सगळ्या सरकारांच्या धोरणांमुळे आज राहिलेली नाही. ही बाब जरा समजून घेण्याची आवश्यकता आहे. दोन तीन दिवस राहिले असताना शेतकऱ्यांनी कुठून कर्जमाफीसाठी पैसे आणायचे? ज्याच्यातून पैसे येणार होते, ज्यातून आम्हाला दोन रुपये मिळणार होते, त्या सोयाबीनचं तुमच्या सरकारने आणि तुमच्या सबंध धोरणाने वाटोळं केलेलं आहे. चार हजार आठशे ब्याण्णव रुपये सोयाबीनला भाव तुम्ही जाहीर केलेला होता. तुमचे पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन वारंवार सांगत होते की चार हजार नऊशे ब्याण्णव रुपये कसले, आम्ही सहा हजार रुपये देऊ. आम्ही रांगाच्या रांगा सरकारी खरेदी केंद्राच्या समोर लावल्या, परंतु निम्म्या सुद्धा शेतकऱ्यांचं सोयाबीन तुमच्या सरकारनं साध्या हजार आधार भावाने सुद्धा खरेदी केले नाही. ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे तुम्ही काय हाल केलेत? सबंधपणाने उत्पादन खर्च सुद्धा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना व्यवस्थित मिळणार नाही, अशा प्रकारची धोरणं तुम्ही घेतलेली आहेत. दूध उत्पादक शेतकरी, आंदोलन झालं नसतं तर अनुदान सुद्धा तुम्ही दिलं नसतं. अनुदान देऊन सुद्धा आजही शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी आज त्याचं दूध उत्पादन खर्चाच्या तुलनेमध्ये अत्यंत कमी रुपयात विकतोय आणि दररोज तोटा सहन करतोय. सगळ्याच शेतीमालाची ती अवस्था आहे. आमचा टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे, कांदा उत्पादक शेतकरी आहे, पालेभाज्या तयार करणारा, निर्माण करणारा शेतकरी आहे. आज उत्पादन खर्च तुमच्या धोरणांमुळे जो वाढून ठेवलेला आहे त्याच्यामुळे कर्ज काढूनच शेती उभी करावी लागते. ही आज महाराष्ट्राची अवस्था आहे. आणि तुम्ही म्हणता लाड तुमचे काही एक प्रकारे आम्ही करणार नाही, दोन दिवसामध्ये कर्ज भरा. कुठून कर्ज भरायला पैसे आणायचे? शेतकऱ्यांच्या आत्महत्या या पार्श्वभूमीवर जर वाढला वाढल्या तर देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब तुम्ही जबाबदार असाल, बाकी कुणावरही जबाबदारी तुम्हाला ढकलता येणार नाही. तुम्ही राज्याचे प्रमुख आहात, राज्याच्या मुख्य पदावर बसलेला आहात आणि तुम्हीच दिलेली आश्वासनं दोन चार दिवस राहिले असताना तुम्ही म्हणता आम्हाला कर्ज भरता येणार नाही, हे कसं होणार? मित्रांनो, दुसऱ्या बाजूला आपण काय पाहतो? दुसऱ्या बाजूला एक नवीन बातमी आली आहे, ती म्हणजे खासदारांचे पगार दिल्लीच्या सरकारने चोवीस टक्क्यांनी वाढवून टाकलेले आहेत. तिजोऱ्यांमध्ये सरकारचा पैसा नाही ना, मग चोवीस टक्क्यानं खासदारांचे पगार वाढवायला नरेंद्र मोदी साहेब तुमच्याकडे पैसा आहे. आणि अखिल भारतीय पातळीवर किसान सभा, संयुक्त किसान मोर्चा सातत्यानं मागणी करतोय शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा. त्यावेळी तुम्ही आम्हाला काय सांगता? एक वर्षभर जे आंदोलन चाललं दिल्लीच्या सीमेवर आणि अजूनही संयुक्त किसान मोर्चा लढतोय शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, तेव्हा नरेंद्र मोदी साहेब तुम्ही सांगता तिजोरीत पैसा नाही आणि चोवीस टक्के पगार हा खासदारांचा तुम्ही जेव्हा वाढवता त्यावेळी तुमच्याकडे पैसा आहे. दुर्दैव कोणतं आहे? विरोधी पक्षातले जे नेते आहेत या खासदारांच्या पगारवाढीबाबत एक शब्दानं बोलायला तयार नाही आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सुद्धा जितका आवाज उठवायला पाहिजे विरोधी पक्षांनी सुद्धा केवळ टीव्हीचे बाईट्स देणं एवढ्यावर आपण जर समाधान मानणार असू तर शेतकऱ्यांची तुम्ही खरीखुरी बाजू घेतली असं होत नाही, हे मला नम्रपणाने सांगायला पाहिजे. यापूर्वीच्या कर्जमाफ्यांचं काय झालेलं आहे? दुर्दैवानं त्याचं सुद्धा वाटोळं याच भाजपच्या सरकारने लावलेलं आपल्याला दिसतंय. पहिली जी कर्जमाफी झाली अत्यंत लढा करून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पुणतांब्यामधून जो एल्गार पेटला, नंतर लॉंग मार्चच्या रूपानं जो रस्त्यावर उतरला, त्यातून जी कर्जमाफी झाली त्याचं आणि त्यानंतर आलेलं सरकार उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचं सरकार, या दोनही कर्जमाफीमधले अनेक पात्र लोक अजूनही कर्जाच्या माफीची प्रतीक्षा करतायत. कर्जमाफीची रक्कम खात्यामध्ये येईल याची अजूनही ते वाट पाहतायत. या पहिल्या कर्जमाफीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तुम्ही कर्जमाफी योजना काढता, त्याच्यामध्ये पात्र झालेल्या सहा लाख छप्पन्न हजार पात्र शेतकऱ्यांना अद्यापही तुम्ही कर्जमाफी दिलेली नाहीये. ते पात्र आहेत सहा लाख छप्पन्न हजार शेतकरी जे पात्र आहेत आणि त्यांना सहा हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपये हे तुम्ही देणं लागता, परंतु याद्यांचे गोंधळ आणि संगणकात तुम्हाला डेटा मिळत नाही, म्हणून आज हे सहा साडेसहा लाख शेतकरी पात्र असूनही अजून त्यांना पैसे मिळालेले नाहीयेत. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांवर काय अन्याय तुमच्या सरकारचा चाललाय मला कळायला मार्ग नाही. वारंवार आम्ही म्हणतोय की अरे आम्ही नियमित कर्ज भरतो म्हणजे आम्ही पाप करत नाही, ही आमची चूक नाहीये. परत नवं कर्ज मिळावं, शेती परत उभी राहावी यासाठी स्वतःचं किडूक मिडूक विकून प्रसंगी दुसऱ्याकडून जास्त व्याजदराचं कर्ज उचलून आम्ही नवं जुनं करतो आणि परत नवं कर्ज उचलतो. त्या नियमित कर्जदारांना मागच्या वेळी तुम्ही म्हणालात की आम्ही अनुदान देऊ, नंतर म्हणालात दुसऱ्या कर्जमाफीमध्ये सुद्धा म्हणालात पन्नास हजार रुपये आम्ही देऊ. एक दोन याद्या तुम्ही दिल्या, त्यानंतरच्या पुढच्या शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा आलेल्या नाहीत. ते पन्नास हजार रुपये हजारो लाखो शेतकऱ्यांना, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही दिलेले नाहीत. उद्योगपतींना ज्यावेळी तुम्ही कर्जमाफी करता त्याला तुम्ही कर्जमाफी नाही म्हणत, त्यावेळी तुम्ही त्यांना राईट ऑफ म्हणता. लाज वाटते का त्यांना माफी म्हणायला? हा, शेतकऱ्यांच्या बाबत माफी आणि उद्योगपतींना देता त्यावेळेस त्यांचं कर्ज राईट ऑफ करता. आमचं कर्ज राईट ऑफ करता येत नाही, त्यांचं कर्ज राईट ऑफ ऑफ करण्यासाठी मात्र केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे तुडुंब पैसा आहे. खासदारांचे पगार वाढवायला मात्र तुमच्याकडे तुडुंब पैसा आहे, शेतकऱ्यांना द्यायला मात्र तुमच्याकडे पैसा नाही. ही लाज वाटावी अशा प्रकारची गोष्ट आहे. तुम्हाला गद्दार म्हटलं की तुम्हाला फार राग येतो, पण शेतकऱ्यांना आश्वासन द्यायचं ते पाळायचं नाही, विश्वासघात करायचा ही गद्दारीच आहे असं जर आम्ही म्हणालो तर त्याला वावगं म्हणता येणार नाही. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, म्हणून अजित पवार साहेब, म्हणून एकनाथ शिंदे साहेब, आज शेतकरी तुम्हाला अजूनही साहेब म्हणतायत. आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे, इशारा द्यायचा आहे की शेतकऱ्यांच्या पोरांचा अंत पाहू नका. एक जूनचा जो संप आहे, जो महाराष्ट्रभर पेटला, त्याचे तुम्ही आम्ही सगळेजण साक्षीदार राहिलेलो आहोत. शेतकऱ्यांच्या पोरांनी जर ठरवलं तर महाराष्ट्र परत एकदा बंद पाडत शेतकऱ्यांचा संप परत एकदा पेटल्याशिवाय राहणार नाही. ती वेळ तुम्ही आणू नका, हे वारंवार आम्ही सांगतोय. दिलेला शब्द पाळा हे वारंवार सांगतोय. आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा हे वारंवार सांगतोय. लढ्याची वेळ येऊ देऊ नका, पुन्हा एल्गार पेटण्याची वेळ येऊ देऊ नका. तो जर पेटला तर जो संघर्ष होईल तो अभूतपूर्व होईल. त्या अभूतपूर्व संघर्षाची तयारी मग तुम्हाला ठेवावी लागेल. काय निर्णय करायचा तुमच्यावर आहे. कर्जमाफी करा आणि विषय संपवा. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.